शिरपूर शिवारात पंधरा दिवसापूर्वी छोटू मराठे शेतकरी नेहमीप्रमाणे यांच्या शेतात सकाळी गेले असता त्यांच्या गायीचे दोन महिन्याचे पिल्लू मृत अवस्थेत दिसले. त्या पिल्ल्याला गळ्याला व मागील बाजूस मोठमोठे दातांची असलेल्या जखमा दिसून आल्यात. ते बघून ते घाबरलेत आणि त्यांनी शेजारील शेतकरी प्रकाश गुरव यांना बोलावून ते दाखवले. पिल्लांवर असलेल्या दातांच्या जखम बिबट्याचे असल्याचे संशय आल्यावर ही घटना वनविभाग अधिकाऱ्यांना कळवली असता वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच रात्री शेतात सीसीटीव्ही कॅमेरे बसविले असता शेतात बसवलेल्या कॅमेऱ्यांमध्ये बिबट्याचा वावर दिसून आला नाही. नंतर संपूर्ण परिसरात हे काम बिबट्याचे असावे या भीतीचे वातावरण पसरले होते. यानंतर आज सकाळी लकड्या नाल्यात परिदरात असलेल्या राखणदाराला बिबट्याचं दर्शन झालं. परिसरातील शेतकरी गोळा झालेत आणि त्यांनी वनविभाग अधिकाऱ्यांना कळवले. वन विभागाची संपूर्ण टीम तात्काळ निमझरी रस्त्यावरील भिलाट देवजवळील लकड्या नाल्याजवळ पोहोचलेत. दरम्यान बिबट्याला पकडून पिंजऱ्यात बंद करण्यात आले. नंतर पकडलेल्या बिबट्याला प्रथम उपचार करून धुळे येथील वन विभागाकडे पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे.